कॉलेजमध्ये महिलेवर अत्याचाराचा प्रकार संगमनेरात आला समोर. संगमनेर शहरामध्ये एका कॉलेजमध्ये मजुरी करणाऱ्या महिलेवर वारंवार अत्याचार केल्याचा प्रकार पीडित महिलेने दिलेल्या फिर्यादीतून समोर आला असून या संदर्भात संगमनेर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस तपासात या संदर्भातील अधिक माहिती समोर येणार आहे. एका 30 वर्षीय वयाच्या महिलेने या संदर्भात आरोपी विरोधात फिर्याद दिली असून या संदर्भात रात्री शहर पोलीस ठाण्यात संबंधित आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. मिळालेल्या माहितीनुसार आरोपीने फिर्यादी महिलेसोबत चांगुलपणाचा आव आणीत तिचा गैरफायदा घेत तिचे सोबत 4 एप्रिल 2025 पासून ते 23 सप्टेंबर 2025 या दरम्यान पीडित महिलेवर वारंवार अत्याचार केल्याचे समोर आले आहे. अत्याचाराचा हा प्रकार कॉलेजमधील एका खोलीत घडला आहे. तसेच या प्रकाराबाबत तक्रार केल्यास फाशी घेऊन सुसाईड नोटमध्ये तुझे नाव टाकण्याची धमकी दिली असल्याचे फिर्यादीने आपल्या फिर्यादीत म्हटले आहे. शहर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 913/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 62(2)(m), 352(2) नुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पोलीस उपनिरीक्षक इम्रान खान या संदर्भात पुढील तपास करीत आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Sangamner.